श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्याला सर्वांना वाटतं की आपण एवढं छान आहे, आपण सर्वांशी छान वागतो, तर सर्वांनी आपल्याबरोबर सुद्धा छान वागावं किंवा प्रत्येकानं आपल्याला समानतेची वागणूक द्यावी. जसं आपण इतरांना मान सन्मान देतो, समानतेची वागणूक देतो, प्रत्येकाच्या सुख दुःखामध्ये आपण इन्व्हॉल्व होतो, तसंच लोकांनीही आपल्याला मान सन्मान द्यावा, आपल्याही सुखदुःखामध्ये लोकांनी इन्व्हॉल्व व्हावं. ही गोष्ट आपणाला वाटणं हे साहजिकच आहे. प्रत्येकाची मानसिकता वेगवेगळी असते, प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो. जसं हाताची पाचही बोटं सारखी नसतात, तसं समाजात वावरणारे लोकसुद्धा एकसारखे नसतात. आपण जो विचार करतो तोच विचार समोरचा व्यक्ती करण हे आपण सांगू शकत नाही, कारण प्रत्येकाची मानसिकता, प्रत्येकाचा आजूबाजूचा परिसर, ज्या समाजामध्ये तो राहतो त्यावरती सर्व काही डिपेंड असतं. मग तो भौतिक समाज असो किंवा सामाजिक असो किंवा कोणताही त्याचं कौटुंबिक असो, जे त्याचं वातावरण आहे त्या वातावरणानुसार तो व्यक्ती किंवा त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व घडत असतं. सांगण्याचं तात्पर्य असं की आपण कुणाकडनंही अपेक्षा करत नाही, परंतु साहजिकच आहे आपण आपल्या घरातल्या व्यक्तींकडनं तरी अपेक्षा करत असतो, कारण आपण आपल्या घरातल्या व्यक्तींना पुरेपूर मान सन्मान, पुरेपूर इज्जत, पुरेपूर प्रोटेक्शन, सर्व काही पुरेपूर देण्याचा प्रयत्न करतो. मग साहजिक आहे आपण त्यांच्याकडनं आदर, आपुलकी, प्रेम याची अपेक्षा करणंही साहजिक आहे. पण आपल्याला आपण जे काही करतो त्याच्या बदल्यात थोडंसं कौतुक, थोडंसं शाबासकी, थोडेसे आशीर्वाद, थोडंसं प्रेम जर भेटत नसेल तर तिथं कुठेतरी आपलं मन खूप दुखावलं जातं. तिथं कुठेतरी आपल्याला असं वाटतं, अरे माझं कुठं चुकतं, मी तर ह्या व्यक्तीला इतकी इज्जत देतोय, इतकं सर्व मी ह्या व्यक्तीसाठी करतोय, रात्रीचा दिवस मी ह्या व्यक्तीसाठी करतोय, तरी ही व्यक्ती मला इग्नोर का करतीये, ही व्यक्ती मला निग्लेक्ट का करतीये, प्रत्येक वेळेस ही व्यक्ती मला घालून पाडून का बोलतीये, ही व्यक्ती मला थोडंही प्रेम करत नाही किंवा थोडंही भावनिकतेने माझ्याकडे बघत नाही. त्यावेळेस आपल्याला खूप वाईट वाटतं, आतमधून भरून आल्यागत होतं. तसंच एखादा व्यक्ती कामाच्या ठिकाणी एकदम प्रामाणिकपणे राहतोय, प्रामाणिकपणे वागतोय, मग साहजिक आहे त्या व्यक्तीला अपेक्षा असते की आपला जो कोणी वरिष्ठ आहे, जो कोणी त्याचा कलिक आहे, त्या व्यक्तीनं आपलं थोडंसं कौतुक करावं, आपलं इन्क्रिमेंट व्हावं, आपलं प्रमोशन व्हावं. तसंच उद्योगाच्या, व्यवसायाच्या याच्यामध्ये सुद्धा दोन जण पार्टनर जरी असतील तरीही त्यांना अपेक्षा असते की एकानं थोडंसं जास्त काम केलं किंवा एकानं थोडीशी जास्त मेहनत केली तर दुसऱ्याने म्हणावं, हो तू हे खूप छान केलं, हा तू असंच करत जा, जेणेकरून आपला बिझनेस अजून हे होईल, आपण दोघं मिळून अजून बिझनेस वरती नेऊ. मग तिथे कुठेतरी आपल्याला अजून प्रेरणा भेटते, अजून नवनवीन काहीतरी करण्याची ताकद आपल्याला भेटते. पण जिथं हॅ तू काय केलं, हे काय उपकार आहेत का, काहीच नाही केलं, सगळं म्हणजे जे चांगलं झालं ते माझ्यामुळं झालं, जे वाईट झालं ते तुझ्यामुळं झालं, असं ज्यावेळेस आपल्याला जाणवून दिलं जातं, प्रत्येक वेळेस आपल्यावरती बिंबवलं जातं, त्यावेळेस आपल्याला खूप असं वाईट वाटतं. आणि ह्या भावनेतूनच भरपूर लोकांचे परपंच तुटलेले आहेत, भरपूर लोकांचे रिलेशन तुट रिलेशनशिप तुटले, नातेसंबंध, रिलेशनशिप तुटलेले आहेत, त्याचप्रमाणे बहुतेक लोकांची मैत्रीसुद्धा तुटलेले आहे, नातेसंबंधसुद्धा बिघडलेले आहेत. का तर हे छोटे मोठे गैरसमज, थोडासा इगो प्रॉब्लेम म्हणा, या सर्व गोष्टींमुळे आपली रक्ताची, आपली नातेसंबंधाची, आपली प्रेमाची माणसं आपल्यापासून दुरावलेली आहे. भलेही मग तो नवरा असो, बायको असो, सासू असो, सून असो किंवा वडील आणि मुलगा असो किंवा मित्रपरिवार असो किंवा बिझनेसमधील कोणी कलिग असो, थोडेसे गैरसमज किंवा थोडासा अपमानास्पद वागणूक यामुळे या सर्व गोष्टी घडतात. जर तुमच्या पण प्रेमाचा, तुमच्याही आपुलकीचा माणूस तुमच्यापासून दुरावला असेल, तुमच्यापासून लांब गेला असेल, तर त्याला परत आणण्यासाठी, त्याला अट्रॅक्ट करण्यासाठी, त्याला मोहित करण्यासाठी आज लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप छान, खूप सुंदर असा मी उपाय सांगणार आहे. काही चिंतित व्हायची गरज नाही, काहीच घाबरून जायची गरज नाही. इतका छान, इतका प्रभावी असा उपाय आहे. तुम्ही एकदा जर केला तर तो व्यक्ती तुमच्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. भलेही मग ती तुमची प्रेयसी असो, भलेही प्रियकर असो, नवरा असो, बायको असो, सासू असो, नणंद असो, कोणीही असो, ते तुमच्याकडे अट्रॅक्ट झाल्याशिवाय राहणार नाही. उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून ते छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला कोणत्याही गुरुवारी किंवा शनिवारी जरी केला तरीही चालेल. आठवड्यातून ह्या दोनही वारांपैकी कोणत्याही वारी तुम्ही उपाय करू शकता. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. तर आपणा सर्वांना सफेद रुई माहिती आहे. सफेद रुईचं तुम्हाला एक छोटंसं मूळ लागणार आहे. आता ताई आमच्या जवळपास सफेद रुई नाही, जवळपास जेथे कुठे नर्सरी असेल तेथे जावा, तेथे त्या दादांना विचारा, ताईंना विचारा की आम्हाला सफेद रुईचं झाड हवं आहे. त्या सफेद रुईचं झाड घरी घेऊन या. त्याचं छोटंसं इतकंसं मूळ तुम्हाला तोडून घ्यायचं आहे किंवा जिथे कुठे रुई आहे तिथे तिथे जाऊन रुईचं एवढंसं छोटंसं मूळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. त्यानंतर ना सफेद चाफा, सफेद रंगाचा जो चाफा आहे ह्या सफेद रंगाच्या चाफ्याची तुम्हाला सात फुले लागणार आहे. सात फुले घरी आणायची, ती व्यवस्थित सुकवायची, व्यवस्थित कडक, एकदम कडक जसे आपण हे करतो कडक उन्हामध्ये व्यवस्थित सुकवायची. व्यवस्थित ती कडक सुकल्याच्या नंतर ना ती तुम्हाला उपयोगामध्ये वापरायची आहेत. आता तुम्ही व्हिडिओ आज पाहताय, मग आज फुलं आणली आणि नंतर ना उद्याच्या गुरुवारी नाही जमणार का तर ती फुलं सुकणार नाही. तर तुम्ही पुढचा जो काही हे येईल, शनिवार येईल, शनिवारी उपाय करू शकता किंवा गुरुवारी येईल तेव्हा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. फक्त फुलं व्यवस्थित सुकलेली घ्या जेणेकरून ती खराब होणार नाहीत. तर हे साहित्य लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे सफेद रंगाचा एक छोटासा कपडा. अगदी इतका छोटासा घेतला तरी चालेल किंवा सफेद रंगाची छोटीशी पोटली जरी घेतली तरी चालेल. पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळून जाते किंवा सफेद रुमाल घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. हे सर्व साहित्य घ्यायचं, तुमच्या देवघराच्या समोरच स्वच्छ आसन टाकायचं, स्वच्छ हातपाय धुवून त्या आसनावरती बसायचं. दिवसभरात तुम्ही कधीही हा उपाय करू शकता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
तेथे बसल्याच्या नंतर सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे, प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची. त्यानंतर सफेद रुईचं जे मूळ आहे हे मूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आणि एका पाटावरती किंवा एका चौरंगावरती जो सफेद रंगाचा कपडा किंवा पोटली घेतलेली आहे ती ठेवून द्यायची. त्यावरती तुम्हाला हे सफेद रंग सफेद रुईचं जे मूळ घेतलेलं आहे ते मूळ ठेवायचं आणि जी तुम्ही सात रुईची सॉरी सात चाफ्याची फुलं घेतलेली आहे ती फुलं एका प्लेटमध्ये घ्या आणि एक फुल सर्वप्रथम हातावरती घ्यायचं. तुमच्या मिस्टरांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे किंवा ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, भले तुमचा बॉयफ्रेंड असो, गर्लफ्रेंड असो किंवा तुमच्या नातेसंबंधातील भाऊ असो, बहीण असो किंवा सासू असो, सून असो, मुलगा असो, कोणीही असो, मैत्रीण असो, ज्यांना तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, खेचायचं आहे तुमच्याकडं, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा तुमचे दाजी, त्यांना मला अट्रॅक्ट करायचं तर मी त्यांचं नाव घेणार, ते फुल हातावरती ठेवणार, सचिन असं म्हणणार, हे फुल पुन्हा उजव्या हातात घेणार आणि उजव्या हाताने काय करणार मी, तो जो कपडा आहे त्या कपड्यावरती ठेवणार. दुसरं फुल घेणार, पुन्हा सचिन, पुन्हा कपड्यावरती ठेवायचं. तिसरं घ्यायचं, पुन्हा सचिन, कपड्यावरती. असं सातही फुलं हातावरती घ्यायचं, सात वेळा नाव घ्यायचं, त्या कपड्यावरती ठेवायचं. कपड्यावरती ठेवल्याच्या नंतर त्या कपड्याला व्यवस्थित गाठी मारायची आणि त्याची एक पोटली तयार करायची. ही एक तयार झालेली पोटली तुम्हाला काय करायची आहे, तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची. एक मंत्र सांगते, या मंत्राचं एकशे आठ वेळा पठण करायचं. मंत्र व्यवस्थित ऐका, मंत्र खूप महत्त्वाचा आहे. ही पोटली आपल्याला या मंत्राने अभिमंत्रित करायची आहे. तर मंत्र व्यवस्थित ऐका. रीम श्रीम रीम श्रीम रक्षाय रक्षाय स्वाहा, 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 रीम श्रीम रक्षाय रक्षाय स्वाहा. हा मंत्र एकशे आठ वेळा पोटली अशीच हातामध्ये धरून तुम्हाला बोलायचं आहे. एकशे आठ वेळा मंत्र म्हणून झाल्याच्या नंतरनं ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला कंटिन्यू तुमच्यासोबत ठेवायची आहे. जेव्हा केव्हा तुम्ही बाहेर जातात त्यावेळेस तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा दुपट्टा घेताय, दुपट्ट्याला गाठ मारून, ओढणीला, दुपट्ट्याला, स्टॉलला गाठ मारून तुम्ही ठेवू शकता, तुमच्या सॅगमध्ये ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्ही घरी येणार आहात, घरी आल्याच्यानंतर उशाशी घेऊन तुम्हाला ही पोटली झोपायची आहे. पुन्हा उठलात की पुन्हा बाहेर जाताना सोबत ठेवायची, घरामध्येही सोबत ठेवायची. अशा प्रकारे जोपर्यंत ती व्यक्ती तुमच्याबरोबर स्वतः तळमळून बोलत नाही, स्वतः बोलायला येत नाही किंवा स्वतः ती तुमच्याबरोबर तुमच्याकडे अट्रॅक्ट होत नाही, तोपर्यंत ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. जेव्हा केव्हा तुम्ही त्या व्यक्तीबरोबर बोलायला जाणार किंवा ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याबरोबर बोलायला येणार, त्यावेळेस ही पोटली तुमच्याकडे पाहिजेच पाहिजे. कारण ह्या पोटली ही पोटली जी आहे ही अभिमंत्रित पोटली आहे. या पोटलीमध्ये इतकी मोठ्या प्रमाणामध्ये अट्रॅक्शनची पॉवर तयार झालेली असते की ती कोणीही व्यक्ती कितीही लांब, साता समुंदर पार लांब असू द्या, तरीही ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार.
इतकी ताकद ह्या पोटलीमध्ये आहे. त्यानंतर ह्या मंत्राचं पठण झाल्याच्या नंतर तुम्हाला एक सांगायचं राहिलं, पठण झाल्याच्या नंतर एकशे आठ वेळा मंत्राचं पठण झालं की डोळे बंद करायचे, पोटली हातावरतीच ठेवायची आणि डोळे बंद करून असं इमॅजिन करायचं की ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याकडे येत आहे, स्वतःहून तुमच्याकडे खेचली जात आहे आणि स्वतःहून तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळत आहे, तडफडत आहे आणि स्वतःहून तुमच्याबरोबर जे काही चुका झाल्या त्याची माफी मागत आहे, स्वतःहून ती तुमच्या इशाऱ्यावरती नाचत आहे, तुम्ही जे जे म्हणाल ते ते ती करायला तयार आहे आणि तुमच्याबरोबर एकदम प्रेमाने आनंद राहण्यासाठी ती तळमळत आहे. असं इमॅजिन करायचं आहे. असं कंटिन्यू तुम्हाला आहे ना क-, पाच ते दहा मिनटं इमॅजिन करत राहायचं आहे. ती व्यक्ती तुमच्याकडे आलेली आहे, छान छान गप्पा मारत आहे, छान बोलत आहे, प्रेमाचे आश्-, आश्वासनं तुम्हाला देत आहे आणि तडफडत आहे एकदम की माझ्याकडनं चुकी झाली, मला माफ कर वगैरे असं बोलते. असं इमॅजिन करायचं. त्या व्यक्तीची जी काही प्रतिमा आहे, जे काही पिक्चर आहे, जे काही तिचा फोटो आहे ती इमॅजिन करायची की ती व्यक्ती स्वतः तुमच्या समोर बसलेली आहे. तिचा फोटो डोळ्यासमोर आणण्याची आणण्याचा प्रयत्न करायचा. निश्चित डोळ्यासमोर येतो का तर आपल्या जीवाभावाची, आपल्या प्रेमाची, आपल्या मैत्रीची ती व्यक्ती असते. निश्चित तिचा फोटो, तिची इमेज आपल्या डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटले म्हणजे ही पोटली किती दिवस सोबत ठेवायची, तर सुरुवातीला सांगितले ही पोटली जोपर्यंत ती व्यक्ती तुमच्या जवळ येत नाही तोपर्यंत ठेवायची. तुमच्यासोबत ती व्यक्ती आली, व्यवस्थित राहायला लागली की त्यानंतर तुम्ही ही पोटली निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिली तरीही चालेल. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे. उपाय हा फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, उपाय शेअर करा, का तर ह्या उपायामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. तुम्हाला जरी गरज नसेल परंतु तुम्ही उपाय ऐकला, तुमचे कोणी मित्र परिवार असो, नातेसंबंधाचे असो किंवा कोणीही असो, कलिक वगैरे असो, तर त्यांना उपयोगी पडेल यासाठी व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये बदल झाले, त्यांच्या आयुष्यामध्ये सुख आलं तर निश्चित ते जे काही सेवा करतील त्याचं फळ कळत न कळत तुम्हालाही मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा. माहिती सांगताना काय होतं, थोडीफार इकडं तिकडं होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ जर शेअर केला तर ते व्यवस्थितरित्या ऐकतील, व्यवस्थितरित्या स्किप करत करत ऐकून लिहून घेतील आणि ते ते साहित्य आणून त्या त्या पद्धतीने उपाय करतील. यासाठी मला व्हिडिओ शेअर करा. तर निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहिलं आहे विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.